नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपले पंतप्रधान हे महाराष्ट्रामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत. काल त्यांनी काही सभा घेतल्या, पण लोकांना असं वाटतं आहे की आपले पंतप्रधान ह्या सभा घेण्यासाठी काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी आलेले आहेत असं काही लोकांना वाटत असलं तरी ते येण्यामागचं खरं कारण काय आहे ते आता कळलेलं आहे. हा फोटो बघा, शेवटी आपले पंतप्रधान त्या लग्नामध्ये पोहोचलेलेच आहे ज्याची आपण सगळेजण वाट पाहत होतो. राहुल गांधींनी याच्या आधी म्हणलेलंच होतं की आपले पंतप्रधान या लग्नात नक्कीच जातील. आता खरं तर त्यांनी कुणाच्या लग्नात जावं न जावं हा त्यांचा पर्सनल मुद्दा, आपल्याला त्याच्यात जायचं नाही आहे. पण भारतामध्ये वर्षभरापासून मणिपूरसारखं एक राज्य जळत आहे, त्या ठिकाणचे लोक कितीदा टाहो फोडून म्हणतायत की प्रधानमंत्री जी आप इधर आइए, मणिपूर को शांत कीजिए. कितीतरी ठिकाणचे लोक त्यांना वाटतं आहे की पंतप्रधानांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्यांना सांत्वना दिली पाहिजे, पण हा माणूस वर्षभर तिथे गेलेला नाही आहे आणि वेळात वेळ काढून हा माणूस या लग्नाला गेलेला असल्यामुळे आता या फोटोच्या खाली, फोटो तर तुम्हाला दिसत असेल, फोटोच्या खाली लोकांनी ज्या कमेंट्स केलेल्या आहेत त्या मी आज वाचून दाखवणार आहे. पहिल्यांदा एकदा फोटो तर पाहून घ्या नीट, काय दिसतं या फोटोमध्ये. तुम्ही कोणाच्या तरी लग्नामध्ये जाता किंवा रिसेप्शनच्या सोहळ्यामध्ये जाता तर तुम्ही कसं फोटो काढता? नवरी नवरदेवाच्या मध्ये उभं राहतं का कोणी? म्हणजे तुम्ही लहान लेकरू असाल, लहान लेकरच असं करतात नवरी नवरदेवाच्या मध्ये. इथे कसं माणूस सेंटरमध्ये फोकसमध्ये आहे. तर या फोटोकडे पाहून मला एकदम हसायला आलं. मला असं झालं की <laughs> काय आहे म्हणजे सेंटरमध्ये आपली जागा, माणूस दुसऱ्यांच्या लग्नात गेला तरी पण हा माणूस मध्येच त्याला उभं राहायचं असतं. मला असं वाटतं की अशी त्यांनी अरेंजमेंट इथेही केलेली आहे आणि त्यामुळे लोक काही कमेंट करते. एक कमेंट अशी आहे, शेटच्या उजव्या बाजूला उभी महिला कोण आहे? <laughs> म्हणजे नवरी नवरदेव नेमके कोण आहेत आणि फोटो काढणारे नेमके कोण आहे हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. पुढची कमेंट बघा, पाळीव प्राण्याची जागा चुकीची आहे या फोटोमध्ये. लोक, हे जे सरकार आहे हे सरकार मोठे मोठे बिझनेसमन चालवतात असं लोकांना कळायला लागलेलं आणि ते खरंही आहे. अन-, अबा-, अंबानी, अदानी सारखे मोठे मोठे बिझनेसमन ज्या गोष्टी त्यांना जे करायचं असतं, ज्या बिझनेसमध्ये जायचं असतं त्या पद्धतीने ते तशा पॉलिसीज गव्हर्नमेंटकडून बनवून घेतात पैसे देऊन, आणि त्यामुळे हे जे सरकार आहे ते उद्योगपतींनी पाळलेलं सरकार आहे असं म्हणत आहेत. त्यामुळे ही कमेंट आहे, पाळीव प्राण्याची जागा चुकीची आहे या फोटोमध्ये. पुढची कमेंट, शेवटी इमानदार प्राणी आपल्या मालकाकडे आलाच. <laughs> पुढे, मुंबई येण्याचं खरं कारण हे होतं, प्रकल्प उद्घाटन फक्त एक बहाणा होता. ज्या प्रकल्पाचं त्यांनी उद्घाटन केलं असं दाखवलं, खरं कारण होतं लग्नालाच यायचं होतं त्यांना. पुढची कमेंट, <laughs> शिंदे साहेब हे खरं कारण होतं मुंबईचं. सगळ्यांनी तुम्ही जाणून घ्या Mahayuti तल्या लोकांनो, तुम्ही जे आम्हाला सांगताय ना पंतप्रधान आले हे करायला ते करायला, लोक हसत आहेत याच्यावर. <clears throat> आता हे लग्नाचे फोटो आणि त्याच्या खालच्या कमेंट्स, त्याच्यावर तुम्हाला अजून काही म्हणायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून मला सांगा. अ, पुढे पंतप्रधानांचं एक जे स्टेटमेंट आलं काल प्रकल्पाचं उद्घाटन करताना, ते असं म्हणाले, देश वेगाने विकास करत असताना महाराष्ट्राचा मुंबईचा वाटा मोठा आहे. महाराष्ट्राचा येत्या काही वर्षात जागतिक दर्जाचे आर्थिक केंद्र म्हणून लौकिक निर्माण होईल. येत्या काही वर्षात महाराष्ट्राचा लौकिक निर्माण होईल असं ते म्हणत आहेत. महाराष्ट्राचा ऑलरेडी लौकिक आहेच, प्रगत राष्ट्र म्हणून ओळखलं जातं, मुंबई ही आर्थिक राजधानी आहे देशाची. पण हे त्यांना पचत नाही आहे, त्यांना हे सगळं गुजरातला घेऊन जायचं आहे आणि ही खेळी महाराष्ट्रातले लोक जाणतात, त्याच्यामुळे याच्या खाली आलेल्या कमेंट्सही तुम्ही बघा. पहिली कमेंट आहे, फेकू थेट महाराष्ट्रातील जनता आंधळी नाही की बुळ्याने दूध पीत नाही. पुढची कमेंट बघा, दहा वर्षाआधी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काय झालं? दहा वर्षापूर्वी तुम्ही म्हटले होते की हे स्मारक आम्ही बांधू, या स्मारकाची अजून वीटही ठेवली गेलेली नाहीये, यांची गॅरंटी ही अशी गॅरंटी आहे. पुढची कमेंट पहा, आधीपासून आहे महाराष्ट्र आणि हा महाराष्ट्रच पोचतोय सर्वांना, आता अक्कल ठिकाणावर आली आहे, तू कितीही आपट. नेक्स्ट कमेंट, हो आणि महाराष्ट्रात येणारे प्रोजेक्ट गुजरातला पळून नेता आणि म्हणता की महाराष्ट्र वर जाणार आहे. पुढची कमेंट, शेठ संपूर्ण महाराष्ट्रात रॅली काढा तुम्ही, तुम्ही आलात की पणोती लागते युतीला. <laughs> हे एक नंबर आहे, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी यांनी रॅली केली, सगळ्या म्हणूया प्रचाराला होते आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री, पंतप्रधान, सगळे मोठे मोठे नेते ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला गेले होते त्यातल्या ज्या आहेत त्या मॅक्सिमम सीट्स हे हरलेल्या आहेत. नांदेडची असेल, मुंबईमधल्या कितीतरी सभा असतील, ह्या सगळ्या सीट्स ते हरलेल्या आहेत. म्हणून लोक म्हणायला लागले की ज्या ठिकाणी Modi जातात त्या ठिकाणी बी जे पी किंवा युतीतले लोक पडतात आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा आहे की तुम्ही अजून रॅल्या काढा इकडे, त्याच्यामुळे Mahavikas aaghadi लाच फायदा होईल. फेको और फेको, अपनी पुरी ताकद से फेको. <laughs> ट्रम्प सारखा एखादा अटॅक करा सर विधानसभेसाठी, म्हणजे लक्ष जाईल लोकांचं तुमच्याकडे. पुढची कमेंट, महाराष्ट्रासहित मुंबईला भिकेला लावलंय, काही गरज नाहीये, जे आहे ते राहू द्या, आम्ही सुखात आहोत. तुम्ही जे मोठे मोठे स्वप्न दाखवतात ना ते त्याच्या उलट तुम्ही करत असता असं लोक म्हणतात. बनवा बनवीमध्ये ह्यालाच घ्यायला पाहिजे होता. <laughs> एक नंबर आहे बनवा बनवी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या सिनेमामध्ये कसे ते फसवत असतात, अशोक सराफ, लक्ष आहे सगळे लोक, तर <laughs> आपल्या पंतप्रधानांना घ्यायला पाहिजे होतं असंही म्हणताय. नेक्स्ट, तुम्ही आमचे उद्योग पळवा अजून कमी असेल तर, तसे पण आमचे निर्लज्ज सरकार आहे त्यामुळे बिनधास्त जा. खरंय, यावरून ह्या माणसांनी इथल्या सरकारवर पण टिप्पणी केली आहे की आपलं सरकार इतकं निर्लज्ज आहे की जे काही गुजरातला हे घेऊन जात आहेत ते सगळं नेऊ देत आहेत. पुढची <laughs> फाफाऱ्या, <laughs> हे भारी होतं असं हे सगळं. याच्यावर तुम्हाला काय वाटतंय, तुमची काही कमेंट असेल तर मला वाचायला आवडेल. Thank you so much.